नामस्मरण साधनेच्या पायवाटेने जेव्हा एखादा स्वामी सेवेकरी चालतो तेव्हा तो आपण श्री स्वामी समर्थांची सेवा करतो या कृतीने अनेकदा अहंकारी होण्याची शक्यता असते. आपण कुणीतरी मोठे नाम जप साधक आहोत, श्री स्वामींचे श्रेष्ठ ज्येष्ठ सेवेकरी आहोत असे वाटू लागते. यातूनच उपासनेचा गर्व आणि ताठा वाढतो. हा ताठा वृत्ती, कृती, वाणीतून व्यक्त होतो. इतरांबद्दल अकारण तुच्छतेची, कमीपणाची भावना निर्माण होते. इतरांच्या नामसाधनेशी तुलना करण्याची प्रवृत्ती बनते. यातूनच स्वतःच्या नामजप साधनेकडे दुर्लक्ष होऊन उपासकाचा अथवा सेवेकराचा घात होतो. या उपासनेची अंतर्ज्ञानाकडे जाणारी वाटचाल स्वतःसाठी असते. ती आपण उपासक आहोत असे दाखवण्याची अथवा अहंकाराने इतरांना मार्गदर्शन करण्यासाठी नसते. म्हणून कितीही साधना अथवा उपासना झाली अथवा केली तरीही सद्गुरूंकडनं स्पष्ट आदेश झाल्याशिवाय मार्गदर्शन करू नये. मी हे केले, मी ते केले, हे माझे, ते माझे, मी काहीही करू शकतो, मला अशक्य काहीही नाही, असा अहंभाव, मीपणाची भावना श्री स्वामींच्या उपासनेत अपेक्षित नाही. ही भावना उपासकाच्या उपासना हेतूचा मूळ उद्देशच नष्ट करते. त्यामुळे उपासना करूनही इच्छित फलप्राप्ती मिळत नाही. उलट अशा अहंभावी दिखाऊ उपासनेने काळ, वेळ, श्रम, वित्त इत्यादी अनेक गोष्टींचा अपव्यय होतो, ऱ्हास होतो. उपासना स्वीकारल्यावर अतिशय शांत मनाने प्रपंच म्हणजे काय, तो आपण कसा करतो, कसा करावा, त्यात आपली कर्तव्ये काय याचा आढावा उपासकाने त्रस्तपणे सतत घेत राहावा. स्वतःच स्वतःचे आत्मचिंतन करावे. उपासनेसंबंधी आत्मपरीक्षण आणि निरीक्षण करावे. त्यातून आत्मबोध करून घ्यावा. स्वतःची पायवाट स्वतःच तयार करून त्या पायवाटेने चिवटपणे चालण्याचा म्हणजे श्री स्वामींची उपासना करण्याचा प्रयत्न करावा.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.